आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
या ठिकाणी महत्वाचा जो मुद्दा असा आहे की आमच्या इकडे गणेशनगर ही जी झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीमध्ये SRAच्या माध्यमातून विकास करण्यासाठी लकडावाला डेव्हलपर हा या ठिकाणी आलेला आहे. आमच्या गणेशनगरामधील काही लोकांनी त्याला आणलेला आहे SRAच्या अंतर्गत आता झोपडपट्टीचा विकास करण्यासाठी. परंतु कसं असतं की SRAच्या अंतर्गत एखादा विकासक जेव्हा नियुक्त होतो, तो नियुक्त करण्यासाठी काही प्रोसिजर असतात, काही प्रक्रिया असतात, त्या राबवाव्या लागतात. त्या सर्वात प्रथम अशी प्रक्रिया असते की झोपडीधारकांची एक विशेष सर्वसाधारण सभा, त्याला AGM आपण म्हणतो, ती AGM घ्यावी लागते आणि त्याच्यातून 50% पेक्षा जास्त लोकांची जर सहमती असेल तर तो विकासक त्या झोपडपट्टीचा विकास करण्यासाठी नियुक्त केला जातो. परंतु आमच्याकडे थोडीशी वेगळी परिस्थिती आहे. या लकडावाला डेव्हलपरला नियुक्त करण्यासाठी त्यांनी जी सभा दाखवली ती सभा ऍक्च्युली झालेलीच नाहीये. म्हणजे त्यांनी बोगस सभा दाखवलेली आहे. या झोपडीधारकांची एक बोगस सभा त्यांनी दाखवली की 5 जून 2022 रोजी एक गणेशनगरमध्ये सर्वसाधारण सभा झाली असं त्यांनी SRA दाखवलेलं आहे. परंतु आम्ही सगळे गणेशनगरमधले रहिवासी आहोत. 5 जून 2022 ला अशी कोणत्याच प्रकारची सर्वसाधारण सभा झालेली नाही. आणि दुसरं त्याच्यामध्ये अत्यंत भयानक अशी गोष्ट आहे की या सभेमध्ये ज्या लोकांच्या सह्या आहेत, 5 जून 2022 ची त्यांनी जी खोटी सभा दाखवली त्या सभेमध्ये ज्या सह्या आहेत त्यामध्ये 2014, 2015, 2017, 2019 अशा वेळेला जे काही मेलेले लोक आहेत, म्हणजे मयत लोक आमचे झोपडीधारक आहेत, तर त्यांच्या देखील सह्या या 22च्या विशेष सर्वसाधारण सभेमध्ये आहेत. म्हणजे याचा अर्थ असा होतो की जर लोक मेलेले आहेत तर त्यांच्या सह्या या 22ला सर्वसाधारण सभेला कशा काय? म्हणजेच या सगळ्या त्यांनी बोगस कागदपत्र तयार केलेले आहेत. त्याचबरोबर या सभेमध्ये अशा लोकांच्या सह्या आहेत जे लोक अगोदरच तिथून रोड उठून गेलेले आहेत, त्यांच्या देखील सह्या या आपल्या त्या मीटिंगमध्ये त्यांनी दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर आमचे हे सहकारी आहेत शंकर म्हात्रे, सुशांत जोशी आहेत, यांच्या देखील सह्या त्याच्यामध्ये आहेत. आता आम्ही लकडावाला हटाव म्हणून आम्ही काम करतोय की लकडावाला आम्हाला नाही पाहिजे, असं जर आम्ही करत असेल, आम्ही लकडावाला विरोध करतोय, तर आम्ही त्याला नियुक्त करण्यासाठी सह्या कशा काय करणार? म्हणजे याचा अर्थ असा आहे की सगळं चुकीचं त्यांनी दाखवलेलं आहे. खोट्या सह्या, खोटे कागदपत्र सगळे SRA ला सबमिट केलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हा जो लकडावाला डेव्हलपर आहे याला आमच्या वडाळ्याच्या आसपासच्या जवळजवळ 4 सोसायटीमधून SRA स्वतः टर्मिनेट केलेलं आहे.
20/8/2022 रोजी लकडावाला डेव्हलपरला आजूबाजूच्या सोसायटीमधून SRA ने स्वतः टर्मिनेट केलेलं आहे. त्यानंतर या लकडावाला बिल्डरवर त्यांनी मुंबईमध्ये ज्या ज्या ठिकाणी SRA चे प्रकल्प हाती घेतलेले आहेत, तर आपण सगळे तपासू शकता. आम्ही ती सगळी माहिती आपल्या समोर आहे, आम्हाला आपल्याला ते देऊन माहिती सगळी. SRA चे प्रोजेक्ट त्यांनी ज्या ज्या ठिकाणी मुंबईमध्ये हाती घेतलेले झोपडपट्टीच्या विकासाचे, त्या त्या ठिकाणी त्यांनी सगळं बोगस काम केलेलं आहे, लोकांची फसवणूकच केलेली आहे. आणि ते फसवणूक करत असताना त्याच्यावर अनेक ठिकाणी FIR देखील दाखल आहे. तुमच्या माहितीसाठी सांगेन मी की त्याच्यावर 420, 465, 467, 468, 471, 120 ब, 34 असे दखलपात्र गुन्ह्यांची नोंद बऱ्याचशा ठिकाणी मुंबईमध्ये त्यांची आहे. त्याची देखील कॉपी आम्ही या ठिकाणी आणलेली आहे, आपल्याला बघायला ते मिळेल ज्या ज्या ठिकाणी त्याची FIR आहे ते. म्हणजे असा गुन्हेगारी वृत्तीचा माणूस आणि ज्याला SRA ने स्वतः 4 प्रोजेक्ट मधून टर्मिनेट केलेलं आहे. तर आमचा प्रश्न असा आहे की जर SRA स्वतः या डेव्हलपरला टर्मिनेट करतोय, तर मग आता आमचं जे प्रोजेक्ट आहे, या प्रोजेक्टचं प्रपोजल SRA ने एक्सेप्ट कसं काय केलं? म्हणजे याचा अर्थ SRA आणि लकडावाला डेव्हलपर यांचं कुठेतरी मिलीजुली आहे असा याचा स्पष्ट अर्थ होतो. कारण एका बाजूला तुम्ही त्या डेव्हलपरला 4 सोसायटीमध्ये काम करत नाहीत किंवा वेळेवर प्रोजेक्ट पूर्ण केला नाही म्हणून टर्मिनेट करता किंवा लोकांची फसवणूक केली म्हणून टर्मिनेट करता, आणि दुसऱ्या बाजूला नवीन प्रोजेक्ट तुम्ही त्याला त्याचा एक्सेप्टन्स करता. म्हणजे हे कुठेतरी SRAचं पण चुकीचं धोरण आहे. या सगळ्या धोरणाच्या विरोधात आणि हा लकडावाला बिल्डर हा लोकांची फसवणूक करणारा आहे, कायम त्यांनी फसवणूकच केलेली आहे आणि आमची देखील तो भविष्यात फसवणूकच करणार आहे. किंबहुना आम्हाला तो रोडवर आणणार आहे. म्हणजे आमच्या एकदा त्याला कन्सेंट दिली, त्यांनी सगळ्या प्रोसेस केल्या, डेमोलेशन झालं की आम्हाला आम्ही बेघर होणार आहोत. अशी परिस्थिती यायच्या अगोदरच आम्ही सतर्क झालेलो आहोत आणि आम्हाला त्याच्यापासून वाचायचं आहे, आमच्या झोपड्या त्याच्यापासून वाचवायचं आहे. या उद्देशाने आम्ही या ठिकाणी आजची ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
आमची गणेशनगर बचाव संघर्ष समिती अशी समिती आहे. ही आम्ही लकडा विरुद्ध लकडावाला जो डेव्हलप खोट्या प्रकारे केलं पण काय पण केलं, त्या स्टेजला त्यांनी 2-2 3-3 पार्टनर आत्ता घेतले. जर त्याच्याकडे LYचे पैसे भरायसाठी पैसे नाही, तो आमचा पुढे विकास काय करेल? आणि कोणत्या बेसवर त्याला लकडावाल्याला SRAच्या अधिकाऱ्यांनी त्यांना हा प्रपोजल दिला? SRAच्या अधिकाऱ्यांनी स्वतः त्याला 3-4 प्रोजेक्टवरनं, म्हणजे कांदिवलीचा प्रोजेक्ट झाला, अजून 2-3 प्रोजेक्ट आहेत तिकडनं आमच्याकडे हे कांदिवलीच्या प्रोजेक्टमधनं त्यांना डायरेक्ट SRAच्या ऑर्डरमध्ये असं आहे की त्यांना 20/3/2023 रोजी डायरेक्ट टर्मिनेट केलंय अशी ऑर्डर आहे. आणि अजून तीन ठिकाणावरनं त्याला काढलंय SRAनी. जर SRA स्वतः त्याला दुसऱ्या प्रोजेक्टमधनं काढते आणि आमचा एवढा मोठा 2000 झोपड्यांचा प्रोजेक्ट त्याला कोणत्या बेसवर SRA देते, हा आमचा त्या अधिकाऱ्यांना प्रश्न आहे. आणि अधिकारी काय बघून आणि काय चेक करून त्यांना ह्या गोष्टी प्रोव्हाइड करतात, त्यांना सरस कुठल्याही गोष्टीची परमिशन देतात, कोणत्या बेसवर देतात हे माहीत नाही. त्याच्यावर खूप ठिकाणी त्याच्या नावावर FIR आहेत. अशा गुंड प्रवृत्तीच्या विकासकाला जर त्यांनी प्रपोजल दिला तर आमच्यासारखी सामान्य माणसं उद्या काय करतील? गोवंडीसारख्या एरियामध्ये त्याच्यावर बौद्ध भिक्षू भंतू यांना हत्या केल्याचा आरोप आहे त्यांच्यावर. जर अशा हाँ, बौद्ध भिक्षु जो थे भंते भंते करके उनकी मर्डर की केस है उनके ऊपर. तो ऐसा आदमी कल हम उसके पास कौन से हिसाब से जाए और क्या करें? जब हमारे इधर उसका मीटिंग हुआ तो 7 तारीख, 7 तारखेला जेव्हा आमच्याकडे मीटिंग झाली तेव्हा तेव्हा त्यांनी सरळ जनतेला धमकी दिली की तुम्ही जर माझ्याबरोबर ॲग्रीमेंट केलं नाही तर तुम्हाला घरं भेटणार नाही आणि कशा प्रकारे घरं भेटतील तुम्हाला उद्या ते मी बघून घेईन, अशा प्रकारच्या तो धमकी देतो.
एकंदरीत लोक
संदर्भात सीओंना पत्रव्यवहार केलाय. जनता दरबार लागतो SRAचा, त्यामध्ये आम्ही गेलेलो, पण त्यामधनं आम्हाला काय निष्पन्न झालं असं वाटत नाही. आमची आता अपेक्षा ही CM साहेबांकडनं आहे, गृहनिर्माण मंत्री जे आहेत त्यांच्याकडनं आहेत की त्यांच्याकडनं आम्हाला काही होईल. कारण का जर आम्ही वापस जर समजा हे न्यायप्रविष्ट गेलो तर त्या न्यायमध्ये खूप वेळ आम्हाला जाईल असं वाटतं.
प्रपोजल आहे ते ताबडतोब कॅन्सल करावं अशा पद्धतीचं त्यांना पत्र आम्ही दिलेलं आहे. सगळ्या आमच्या लोकांच्या सह्यांचं पत्र दिलेलं आहे. जर त्यांनी लवकरात लवकर त्यांना जर त्याचं जे प्रपोजल कॅन्सल केलं नाही तर आम्ही आमच्या सगळ्या झोपडीधारकांना घेऊन SRA समोर आंदोलन करणार.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.